छोटे दादर आहेत. हा दादर छोटी आहे.
तर तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि लोकांसाठी हे पर्यटन स्थळ आहे, बाकीच्यांसाठी म्हणजे 400-300 किलोमीटरचा प्रवास करून लोक या स्पॉटवर येतात, पण माझ्यासाठी किंवा आमच्या भावंडांसाठी हे एकदम जवळचं ठिकाण आहे. हे आमच्या मामाचं गाव आहे. आता तुम्हाला दाखवल्यावर बहुतेक तुम्ही स्पॉट हा गेस कराल, कारण बहुतेक लोक इथे आलेले आहेत किंवा येऊ पण शकता तुम्ही. आणि माझ्या मम्मीचा आजोळ आहे हे, आणि मम्मीच्या आजोळात हा एवढा मोठा स्पॉट असणं म्हणजे हा स्पॉट तेव्हा एवढा फेमस पण नव्हता जेव्हा चालू झाला तेव्हा, आणि आत्ता ह्या सोशल मीडियाच्या काळामध्ये हा स्पॉट एवढा फेमस झाला आहे, नाही तर हा स्पॉट एवढा कोणाच्या ओळखीचा पण नव्हता. तर तुम्हाला मी स्पॉट दाखवतो, खाली जाऊन दाखवतो, कारण ह्याच्यासाठी खूप लोक आतुर असतात ह्या स्पॉटवर येण्यासाठी आणि खूप सुंदर स्पॉट आहे. आता 11:30 झाले सकाळचे, त्याच्यामुळे इतके कोण लोक नाही आहे तिकडे, पण खूप लोक असतात इथे. आणि मी तुम्हाला प्रॉपर ह्या बीचचा व्हिजिट करून दाखवणार आहे चारी बाजूने, कारण हा असा बीच आहे रत्नागिरीतला की तो पर्यटनासाठी सध्या तरी नंबर 1ला आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. तिथला सेल्फी पॉईंट तर मी तुम्हाला एक झलक फक्त दाखवतो. बघा, तो हाच तो बीच जो माझ्या मम्मीचा आजोळ आहे, म्हणजे आमच्या मामाचं गाव आहे.
चिमणी कुठे माझी?
तर ह्याच बीचवर येण्यासाठी आम्ही खूप आतुर होतो आणि तुम्ही पण येऊ शकता. तर आम्ही तर आमच्या गावातूनच आलो आहे, बऱ्यापैकी आम्हाला 1-1.5 तास लागला आहे. आणि खूप लोक इथे येतात आणि ह्या निसर्गाचा आस्वाद घेतात. कदाचित भरती चालू झाली, आपण भरतीच्या वेळी आलो, नाहीतर ते पाणी जे दिसतंय तुम्हाला ते इतक्या आत नसतं, थोडंसं लांब असतं, ते
हे नाही, असंच असतं.
असंच असतं.
हा,
भरती अजून यायला सुरुवात नाही झाली आहे म्हणजे ना, हा, भरती यायला सुरुवात नाही झाली अजून.
हे असंच असतं. तरी सावकाशी.
तर मी आधी तुम्हाला खालचा स्पॉट दाखवतो नेऊन आणि मग वरती येऊया. हा इकडून जो आहे हा सेल्फी पॉइंटला जाण्याचा रस्ता आहे.
दादा, दादा नाही आला.
तो बघा इथून जो आहे असा खाली जायला, बीचकडे जायला रस्ता आहे. पूर्ण वाळूचा रोड आहे, जर येताना जरा सावकाश. आणि हा सेल्फी स्पॉट आहे, पण हा सेल्फी स्पॉटला मी तुम्हाला लांबून नाही जवळून दाखवणार आहे जाऊन. आणि ते सौभाग्य आहे आमचं की आमच्या मामाचं गाव आहे. असं खूप साऱ्या लोकांकडे असतं गावी वेगवेगळी पर्यटन स्थळं, तर आमच्या मामाचंच गाव आहे. लोकांसाठी हे पर्यटन स्थळ आहे, आमच्यासाठी पर्यटन स्थळ नाही आहे, आमच्या मामाचं गाव आहे. आणि बघा आवाज बघा, समुद्र बघा तुम्ही फक्त समोर. आणि हा बघा, म्हणजे जे दृश्य आहे ना, हे दृश्य असंच अनुभवायला भेटत नाही. ह्याच्यासाठी खूप बोलतात ना, नशीब लागतं, मेहनत लागते इथपर्यंत येण्यासाठी.
हा बघा, आता मी बीचवर आलोय खाली. मी तुम्हाला पूर्ण बीच दाखवतो. हा बघा, हा पूर्ण बीचचा व्ह्यू आहे, हा एकदम जवळ असा. आणि याला दुसरं नाव आहे कशेळीचा बीच म्हणून देखील ओळखलं जातं, कशेळीचा बीच. हा बघा दृश्य बघा, तुम्ही इथे उभे राहू शकता पूर्णपणे. आणि हा व्ह्यू बघा, लोकेशन बघा हे. आणि तिकडे गुफा आहे बघा, ती एक सुंदर अशी, पूर्ण एक वेगळंच आहे, वेगळंच आहे. पाण्याचा आवाज बघा तुम्ही, फक्त पाण्याचा आवाज बघा. पूर्ण बीच खाली आहे, जास्त कोणीच नाही आहे, कारण आज मंडे आहे आणि त्याच्यामध्ये दुपारचे 11:30 झालेत आणि अजून भरतीला वेळ आहे. भरतीला वेळ असल्या कारणामुळे गर्दी नाही आहे एवढी. हो का, चला जास्त पुढे जायचं असेल तर तुम्ही या पाण्यात देखील उतरू शकता, पण मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो, त्या गुफेत जाऊन दाखवतो. ती जी गुफा आहे त्या गुफेत मी तुम्हाला जाऊन दाखवतो काय आहे ते. घट्ट माती एकदम. बघा ही गुफा आहे, ह्याचं पण एक वेगळंच महत्त्व आहे. आणि हे बघा, हा एक स्पॉट आहे इथला, हा एक वेगळाच स्पॉट आहे, एक वेगळंच दृश्य दिसतं इथे. म्हणजे असं बोलतात की एवढं ओल्ड असेल, एवढं जुनं असेल असं इमॅजिन पण नाही करत कोण, एवढं भारी आहे. बघा हे खडक तुटलेत, हा डोंगर फुटला आहे आणि हा डोंगर फुटल्या कारणामुळे हे दगड निर्माण झालंय. पण हा दगड जसाचा तसा राहतो, ऊन पाऊस काही पण येऊ दे, हा दगड इथून हालत नाही, हा दगड जसाचा तसा राहतो. आणि हा खूप वर्षापासून इथेच आहे, माझी मम्मी सांगते. आणि आत्ता हे बाय रोड झाले, नाहीतर माझी मम्मी, मावशी, माझे हे लोक सगळे बाय बोट ह्या बीचवरून जायचे, जिकडे जायचं असेल तिकडे बाय बोट. ह्या समुद्राचा उपयोग तेव्हा खूप सुंदर प्रकारे व्हायचा. आता सागरी मार्ग तेवढा चालत नाही, कारण आता रस्त्यांची सोय झाली आहे, तर त्याच्यामुळे सागरी मार्ग आता बंद झालेले आहेत. आणि हा पूर्ण बॅक साईड, तुम्ही आलात तर इथे देखील बसू शकता. खूप मस्त जागा आहे बघा, पूर्ण सावलीसारखी जागा आहे. आणि पूर्ण हा बीच आहे, असा पूर्ण मोठाच्या मोठा बीच. आणि इथून तुम्हाला तो सेल्फी पॉईंट दिसतोय बघा वरचा, हा सेल्फी पॉईंट आहे वरती, तो बनवला आहे. आणि हा बीच मी तुम्हाला बीचच्या जवळ जाऊन दाखवतो.
तर हा असा एक सुंदर नजारा, म्हणजे आता कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला तर एवढा समजत नसेल, पण जे इथे फील होतंय मला ते काही वेगळंच आहे, अनोखं आहे एकदम. हे जे फील होतंय ते, हा आवाज आणि खूप सुंदर, म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात कोकणात इतका सुंदर बीच असणं म्हणजे हे आमचं भाग्य आहे कोकणकरांचं. हे बघा एवढा सुंदर आहे. हा तिथे तो लहान मुलगा पण पोहतोय, म्हणजे इथे तुम्ही पोहू शकता, पुढे नाही जाऊ शकत कारण पुढे खूप खोल आहे. ज्याला पोहता येतं त्यानेच उतरावं. तर इथून आहे ना मी तुम्हाला वरचं दाखवतो, वरचा व्ह्यू दाखवतो सेल्फी पॉईंटचा. सेल्फी पॉईंटचा व्ह्यू दाखवतो, तो पण मस्त आहे. तोच व्ह्यू खरं तर भारी आहे खूप. तर सेल्फी पॉईंटला आपण जाऊया वरती. तुम्हाला काही हवं असेल तर वरून खाली येताना एक स्टोअर आहे, म्हणजे स्टोअर म्हणजे असंच जे तुम्हाला हव्या असलेल्या वस्तू, कोल्ड्रिंक्स वगैरे, चिप्स वगैरे. तर आता छोटासा असा स्टॉल आहे, तो स्टॉल देखील तुम्ही तिथे बसून तुम्हाला जे हवं आहे ते पिऊ खाऊ शकता. कोकम सरबत वगैरे भेटतं, असं सुंदर सुंदर तिथे गोष्टी भेटतात. बीचवरून तुम्ही वरच्या बाजूला चालत आलात का तुम्हाला लेफ्ट साईडला तो सेल्फी पॉईंट भेटेल. हा इथून पण व्ह्यू, हा पूर्ण पॅनोरॉमिक व्ह्यू आहे, म्हणून तिथे त्याला सेल्फी पॉईंट बनवला आहे, जेणेकरून जितके पर्यटक येतील त्यांना हा पॅनोरॉमिक व्ह्यू एन्जॉय करता येईल. हा सेल्फी पॉईंट दाखवतो, मग आपण मामाच्या घरी जाऊया. तुम्हाला ते देखील घर दाखवतो मामाचं. हा एक लोकेशन आहे, व्ह्यू पॉईंट. हा इतका कोणी दाखवत नाही, पण हा पण खूप सुंदर आहे. बघा हा देखील खूप सुंदर आहे. वरच्या बाजूचे त्या साईडला तुम्ही जाऊ शकता डोंगरावरून उतरून. आणि हा सेल्फी स्पॉट जो खूप रील्समध्ये तुम्ही बघितला असेल.
बघा हाच तो सेल्फी पॉईंट, ज्या सेल्फी पॉईंटवर आता मी उभा आहे, जो खूप रील्समध्ये तुम्ही बघितला असेल. हा असा माझ्या मागच्या बाजूला अथांग असा महासागर आहे आणि त्याच्या मागच्या बाजूला हा म्हणजे त्याच्या मधोमध असा सेल्फी पॉईंट बनवला आहे, जेणेकरून असा पूर्ण हा जो आहे पॅनोरॉमिक व्ह्यू जो आहे, जो इथला पर्यटक आहे, जो येणारा पर्यटक आहे, त्यांना पर्यटकांना हा पूर्ण स्पॉट एन्जॉय करता येईल असा हा पूर्ण सेल्फी पॉईंट आहे. सी साईड बोलतात ना, विविंग असे हे पूर्ण तसं बनवलं आहे. तर तुम्हाला मी रत्नागिरीवरून या स्पॉटला कसं यायची त्याची मॅपची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकीन आणि इतर देखील डिटेल्स मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन, तर तुम्ही चेकआउट नक्की करा. आणि खूप सुंदर बीच आहे, तुम्ही एकदा तरी नक्की भेट द्या. तर आता आम्ही देवघळी बीच फिरून आल्यानंतर, म्हणजे कशेळीचा बीच फिरून आल्यानंतर आता आम्ही इकडे मंदिर आहे, कनकादित्य मंदिर कशेळी, म्हणजे खूप जुनं मंदिर आहे ते गणपतीचं.
कनकाबाच्या देवळात.
तर त्या मंदिरात आम्ही आलो आहे. बघा हे ते मंदिर आहे आणि खूप पर्यटक आलेले आहेत, बाहेर गाड्या लागलेल्या आहेत, म्हणजे खूप त्याचा मान असतो असं म्हणतात आणि खूप सुंदर आहे. तुम्हाला दाखवतो आहे बघा, कनकादित्य मंदिर कशेळी, तालुका राजापूर, असं सुंदर असं मंदिर आहे. तर नक्की तुम्ही पण इथे व्हिजिट करा. मी तर फर्स्ट टाईमच आलो आहे. आणि हा एंट्रन्स स्पॉट आहे मंदिराचा. बघा कनकादित्य कशेळी मंदिर, कशेळी गाव आहे, त्या कशेळी गावातलं हे मंदिर आहे, देवस्थान आहे सुंदर. तर ह्या बाजूला त्यांचंच आहे काहीतरी, मंदिराचाच भाग आहे. एंट्रन्स दाखवतो, एंट्रन्स बघा, मंदिराचा जो एंट्रन्स आहे तो रस्त्याच्या लागूनच आहे बरोबर. आणि हे मंदिराचं जे आहे हे प्रमुख प्रवेशद्वार आहे. हे बघा, वाचा हे नाव तुम्ही. आणि हे मंदिराची आत जायची एंट्री आहे सुंदर अशी. आणि तिकडे खूप सुंदर असं, खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर. आता हे इंडियामध्ये आपल्या फक्त दोनच सूर्य मंदिर आहे, त्यापैकी एक सूर्य मंदिर हे आहे कशेळीतलं, तालुका राजापूर. हे बघा असं हे मंदिर आहे, सूर्य मंदिर आहे आपल्या भारतात. त्या सूर्य मंदिरापैकी एक मंदिर हे आणि अजून एक दुसऱ्या ठिकाणी आहे. ते जर दुसरं कुठे आहे तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आल्यावर आधी पाय धुवायची पद्धत आहे.
थांब, तो पण तसं.
हे असं सूर्य मंदिर आहे आणि हा सगळा मंदिराच्या आजूबाजूचा भाग आहे जो तुम्ही बघताय तो. आणि इथे तुम्हाला दिसण्यात येईल, दाखवतो मी तुम्हाला, इथे छोटी छोटी मंदिरं देखील आहे आजूबाजूचे अजून. ही अशी सगळी मंदिरं आहेत. आणि समोरच मी तुम्हाला दाखवतो श्रीदेव कनकादित्य मंदिर रंगमंच कशेळी. हे या मंदिरा इथे जे आहे हे नाटक वगैरे होतं, इथे जे असतात ते कार्यक्रम होतात, स्टेज आहे हा. आणि या मंदिराचा सगळा असा आउटर भाग आहे, सगळा आउटर परिसर आहे मंदिराचा असा प्युअर. आणि आत्ताच आम्ही मंदिरात आलो आहे, तर आम्ही मंदिरातल्या ज्या पुजारी आहेत त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की 1008 वर्ष जुनं हे मंदिर आहे, सूर्य मंदिर आहे. भारतात अशी दोनच सूर्य मंदिर आहे, त्यापैकी हे एक मंदिर आहे. तुम्ही देवघळी बीचला आलात, कशेळी बीचला आलात, तुम्ही इथे नक्की भेट द्या. कशेळी बीचवर जाताना राईट साईड आणि कशेळी बीचवरून येताना डाव्या हाताला हे मंदिर येतं, कनकादित्य मंदिर. मी याची पण लिंक आहे मॅपची, ते डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देतो या व्हिडिओची, तुम्ही नक्की व्हिजिट करा इकडे. ते सुंदर सुंदर असे मंदिर आहेत आत देखील, ते विष्णू मंदिर.
आहे ये पुढे नाही गेलं कानात हे बघ.
तर आता आम्ही आमच्या मामाच्या गावी पोचलो आहे, म्हणजे कशेळीला. तो जो तुम्हाला मी बीच दाखवला, वाघबीळ बीच, तर तो कशेळीमध्ये येतो आणि माझ्या मामाचं गावसुद्धा कशेळीच आहे. तर आम्ही आता वरती निघालो आहे त्यांच्या वाडीच्या दिशेने. मग तुम्हाला त्यांचं घर पण दाखवतो, आजूबाजूचा परिसर पण. बघा आम्हाला इतकं जवळ आहे बीच आणि ते आता मी तुम्हाला दाखवलं ते सूर्य मंदिर. त्याच्या व्यतिरिक्त अजून खूप स्पॉट आहेत, पण ते एवढे अजून नावारूपाला आलेले नाही आहेत, छोटे मोठेच आहेत, पण ते पण दाखवण्यासारखे आहेत. अशी वाडीत जाताना अशी सुरुवात होते. हे बघा, हे घर आहे, हा घराचा मेन एंट्रन्स. ते दोन पोपट पण पाळले. बघा आता आम्ही वृंदावन धाबा म्हणजे आडिवऱ्यात आलो आहे, मामाच्या गावावरून जाऊन आलो. आता जेवायला आम्ही थांबतोय. वृंदावन आमच्याच गावचा शेजारचा हा धाबा आहे आणि खूप सुंदर आहे, खूप लोकं येतात, खूप गर्दी असते. आणि ह्याचा एंट्री, आम्ही तिथं जेवायला आलो आहे.
आतून असं हॉटेल आहे, आता तुम्हाला दाखवलं तसं. बघा आता आमचं जेवण झालं आहे व्हेज प्लेट. तर रोहित वगैरे आम्ही निघालो आहे सगळे घरच्या दिशेला. आता आम्ही कशेळीतून निघालोय आणि बघा कसे गाडीमध्ये एक एक जण बसलेत. फॅमिली कार नुसती अशी गाडी. आता आम्ही आमच्या घरी चाललोय मस्तपैकी. आवाज सड्यावर, म्हणून आता मी थोडा वेळ चालू ठेवतोय.
म्हणून मला आवडत नाही असं काही व्हिडिओ काढायला.
आता मग फोन मध्ये घे ना.
हे बघ,
अर्धे फोन मधून तरी दे.
अरे, जे डोळ्यात बघू शकतेस ना ते फोन मध्ये कॅप्चर नाही होत, समजलं? हा.
हे बघा, हे पण माझ्या काकांचंच गाव आहे. ते मुंबईला असतात पण त्यांना त्यांचंच गाव आहे. म्हणजे पप्पांच्या मावशीचा मुलगा हे चिखली गाव. आता ते स्टोरी सांगत होते. तर आता आम्ही कशेळीतून परत माझ्या गावात आलो आहे, फिरून वगैरे मस्त भेटून वगैरे. तर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट करून सांगा की कसा वाटला तुम्हाला. आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिला आहे, त्या लिंकला तुम्ही फॉलो करा किंवा त्या लिंकवर क्लिक करा, तुम्हाला जाण्याचा रस्ता समजेल दोन्ही स्पॉटला कसा आहे तो.